लोकशाही व देश वाचविण्यासाठी ईव्हीएम ऐवजी बॅलेट पेपरवर मतदान घेण्यात यावे, अदानी कंपनी समूहाच्या आर्थिक घोटाळ्याची संयुक्त संसदीय समितीमार्फत चौकशी व्हावी, अदानी समूहाला पाठीशी घालणाऱ्या उच्चपदस्थ अधिकाऱ्यांवर कारवाई व्हावी व मणिपूर राज्यातील हिंसाचाराला लगाम लावून शांतता प्रस्थापित करण्याच्या मागणीसाठी भारतीय कम्युनिस्ट पक्षाच्या वतीने जागतिक मानवाधिकार दिनानिमित्त निदर्शने करण्यात आली. जुने बस स्थानक येथील छत्रपती शिवाजी महाराज यांना अभिवादन करून आंदोलन करण्यात आले.
भ्रष्टाचाराविरुद्ध गुन्हा दाखल. भारतीय कम्युनिस्ट पक्षाचा प्रकरणी मणिपूर सरकारने राजीनामा. वाढत्या महागाईला आळा. ईव्हीएम हटाव. अदानीला भ्रष्टाचार प्रकरणी अटक. आज संसदीय समितीची नेमणूक. अदानीच्या भ्रष्टाचार प्रकरणी संसदीय समितीची नेमणूक. वतीनं दहा डिसेंबर निषेध दिन साजरा करण्यात येत आहे. अदानी उद्योग समूहाने त्याची वीज खरेदी करण्यासाठी वीज मंडळातील अधिकाऱ्यांना मोठ्या प्रमाणामध्ये लाच लाच दिलेली आहे. त्याविरुद्ध अमेरिकेमध्ये गुन्हा दाखल झालेला आहे. त्यामुळं अदानी, गौतम अदानी व त्यांचे सहकारी यांना अटक करण्यात यावी. त्याचबरोबर गेले सहा सात महिने झाले मणिपूर जळत आहे. भाजप सरकारने कुठल्याही प्रकारची भूमिका घेतलेली नाही. त्यामुळं मणिपूर सरकारचे मुख्यमंत्री व मंत्रिमंडळाने तात्काळ राजीनामा द्यावा ही मागणी करण्यात आलेली आहे. त्याचबरोबर सध्या महाराष्ट्रामध्ये आणि देशामध्ये ज्या निवडणुका झालेल्या आहेत, या निवडणुकीमध्ये ईव्हीएममध्ये घोटाळे झाल्याचे अनेक तक्रारी आलेल्या आहेत. ईव्हीएम बद्दल मतदार आणि नागरिकांमध्ये प्रचंड प्रमाणामध्ये संशयाचं आणि संभ्रमाचं वातावरण असल्यामुळं ईव्हीएम हटावं आणि मतपत्रिकेवर मतदान घेण्यात यावं अशी मागणी भारतीय कम्युनिस्ट पक्षाने केलेली आहे.
भाजप हटाओ, ईव्हीएम हटाओ, ईव्हीएम हटाओ,
देश बचाओ, लोकशाही बचाओ, लोकशाही बचाओ. नरेंद्र देव.